ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्या जाणार. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्या जाणार. बड्या नेत्याने सांगितलं कारण, चर्चांना उधाण. आज राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून शिवस्वराज्य यात्रेचा टीजर प्रसिद्ध करण्यात आला.
महाराष्ट्र 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. दिल्लीच्या जुलूमशाहीमुळे छिन्न विछिन्न होऊ लागलेल्या या महाराष्ट्राला आता पुन्हा एकजूट करण्याची वेळ आली आहे. होय, वेळ आली आहे. वेळ आली आहे महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा जपण्याची, महाराष्ट्राची अस्मिता अबाधित ठेवण्याची, मायबाप बळीराजाला संकटातून तारण्याची, महाराष्ट्रातील युवकांना त्यांच्या हक्काचा रोजगार देण्याची, माय माऊलींसाठी भयमुक्त महाराष्ट्र घडवण्याची. होय, वेळ आली आहे रयतेच्या विचारांचा प्रतिभाशाली महाराष्ट्र घडवण्याची. चला, पुन्हा एकदा सज्ज होऊया, लढवय्या महाराष्ट्रासाठी कटिबद्ध राहूया. शिवस्वराज्य या.
यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेला Jayant patil, खासदार amol kolhe, anil deshmukh, राजेश टोपे आणि सुनील भुसारा हे नेते उपस्थित होते. Jayant patil यांनी यावेळी बोलताना मोठा दावा केला आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये होणारी निवडणूक पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत असं ते म्हणाले आहे. त्यांच्या या दाव्यामुळे चर्चांना सुरुवात झाली आहे. 9 ऑगस्टला शिवनेरी किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा 2 ही आम्ही सुरू करतोय. जुन्नर पासून यात्रा सुरू होईल. सकाळी 9 वाजता शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहे, त्यानंतर यात्रा सुरू होईल. बहुजनांचे सरकार आम्ही आणणार आहोत, त्यासाठी आम्ही जनतेकडे जाणार आहोत. लोकसभेत महायुतीला जनतेने नापसंती दिली. 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. महाराष्ट्रातून यांना आपण हद्दपार करू शकतो हे जनतेने दाखवून दिलं. महाराष्ट्रात जनजागृती करायचं आम्ही ठरवलं आहे असं Jayant patil म्हणाले. राज्यातील कायदा सुव्यवस्था कशी ढासळली आहे, बेरोजगारी कशी वाढली आहे, हे सरकार आल्यानंतर महाराष्ट्र कसं मागं गेलं आहे हे आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत. सरकारचे काळे कारनामे आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत असं म्हणत Jayant patil यांनी सरकारवर निशाणा साधला. आम्ही ज्या मतदारसंघात लढणार आहोत अशा ठिकाणी आम्ही ही यात्रा काढतोय असंही त्यांनी सांगितलं. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.